नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यातील पाईट वांद्रे, गडद वांद्रे, सातकरवाडी, औंढे, परसूल, कुडे या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली. अधिकारी मात्र खुर्ची गरम करण्यात आपले दिवस घालवतात असा आरोप स्थानिक गावकऱ्यांकडून होतोय. ग्रामीण भाग असल्यामुळे ना लोकप्रतिनिधी या भागाकडे लक्ष देत आहेत ना अधिकारी. आडगाव सातकरवाडी रस्ता एप्रिलपासून प्रलंबित आहे. तोही रस्ता डांबर न टाकताच रस्त्याचं काम चालू असल्याचं the Maharashtra न्यूजचे संपादक महेंद्र लोहट यांनी निदर्शनास आणून दिलं असता पीडब्ल्यूडीचे अधिकाऱ्यांनी यावेळी टाळाटाळीची उत्तरं दिली. शेवटी रस्त्याचं काम बंद ठेवून होत्या त्या रस्त्याची वाट लावली गेली. पाईट ते वांद्रा रस्त्यावर कुठेही साईड पट्टी शिल्लक नाही. चंद्रावर कमी खड्डे दिसेल इतके खड्डे या रस्त्यावर आहेत. गेल्या मे महिन्यापासून पश्चिम भागात अतिवृष्टीमुळे शेतकरी त्रस्त आहेत. शेतीचं अतोनात नुकसान होत आहे. कोणतेही अधिकारी पंचनामा करायला गेले नाहीत. पण याच तहसीलदार यांना वाळू उपसा किंवा मातीची वाहतूक होत असताना समजलं की रात्री बारा एक वाजता पेट्रोलिंगसाठी येतात. कुणाच्या शेतात गांजाचं झाड आढळून आल्यास मात्र पंचनामा करण्यासाठी स्वतः पळत जाणारे हेच अधिकारी शेतकऱ्यांचा पंचनामा करायला का निघत नाहीत? यामुळे पश्चिम भागातील तरुण आता आक्रमक होतात. रस्त्याचं काम व्हावं, पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी पश्चिम भागातील तरुणांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय, पीडब्ल्यूडी कार्यालय यांना भेट दिली असून आमच्या मागण्या मान्य कराव्या यासाठी अधिकाऱ्यांना निवेदन दिले. आमदार बाबाजी काळे यांनी देखील अधिकाऱ्यांना फैलावर घेत सूचना दिल्या. जे अधिकारी सुट्टीवर आहेत त्यांच्या सुट्ट्या रद्द करून कामावर लक्ष देण्याचं सांगितलं. पाऊस कमी झाल्यावर रस्त्यांचं काम चालू करा असे निर्देश देखील देण्यात आले. यावेळी माजी सभापती अरुण सांभारे, आंफो गावचे सरपंच माऊली कांबळे, औंढे गावचे सरपंच प्रदीप शिंदे, कुडे गावचे सरपंच सचिन धंद्रे, विराम फलवडी गावचे सरपंच काजलताई सावंत, वाघू गावच्या सरपंच अर्चनाताई साबळे, सातकरवाडीच्या सरपंच सुमित्रा चांभारे, टेकवडी गावच्या सरपंच मयुरीताई शिंदे, सतीश चांभारे, चंद्रकांत भालेराव, सोपान मेठल, मच्छिंद्र सातकर, उमेश सातकर, राजेश सावंत, हरीश कांबळे, अजय कचरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इच्छुक उमेदवारांपैकी दिनेश हांडे, रोहिदास मेठल, समीर सुपे हे देखील उपस्थित होते. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.